भोले बाबा उर्फ सूरजपाल ज्यांच्या हाथरसमधील कार्यक्रमात चेंगराचेंगरी झाली, ज्या दुर्दैवी घटनेत 121 लोकांचा मृत्यू झाला, त्या घटनेपासून भोले बाबा उर्फ सूरजपाल चर्चेत आलेत. मात्र याच भोले बाबांबाबत एक आश्चर्यकारक माहिती समोर येते. ती माहिती म्हणजे बाबांकडे तब्बल 100 कोटी रुपयांची मालमत्ता आहे. 100 कोटीचे ते मालक आहेत. असं असलं तरी बाबा मात्र दानात एक पैसाही घेत नाही असा अजब दावा त्यांनी खुद्द केलाय. काय आहेत भोले बाबा उर्फ सूरजपाल यांची कहाणी, कशी जमवली बाबांनी 100 कोटींची माया, ते सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BakharLive. बाबा नारायण हरी उर्फ भोले बाबा हे एक माजी पोलीस कर्मचारी आहेत. त्यांचं खरं नाव सूरजपाल आहे. त्यांना लोक आता हरी भोले बाबा म्हणून ओळखतात. भोले बाबा हे कासगंजच्या पाटियाली गावचे रहिवासी असून त्यांनी तिथं आपला आश्रम बांधलाय. हे भोले बाबा आता तब्बल 100 कोटी रुपयांच्या मालमत्तेचे मालक असल्याचं समोर येत आहे. त्यांच्याकडे आलिशान कार आणि 80 नोकरांचा ताफा आहे. एवढी माया या बाबांनी जमवली आहे, मात्र त्यावर बाबांचा काहीसा अजब दावा आहे. दानात एक पैसाही न घेता भोले बाबांनी ही सगळी माया जमवली आहे. सूरजपाल यांची खरी कहाणी चित्रपटाच्या कथेपेक्षा काही कमी नाहीये. दुर्घटनेबाबत नोंदवलेल्या FIR मध्येही बाबांचं नाव नाहीये. घटनेपासून तो बेपत्ता आहे. मौनपुरी येथील त्यांच्या आश्रमाबाहेर 50हून अधिक पोलीस तैनात आहेत. भोले बाबांच्या संपत्तीबाबत मात्र मोठी माहिती समोर आली आहे. मीडिया रिपोर्ट्स आणि भोले बाबांच्या आश्रमाच्या आधारे मालमत्तेचं मूल्यांकन करण्यात आलंय. हाथरस घटनेत भोले बाबांवर गंभीर आरोप करण्यात आलेत. 80,000 जणांची परवानगी घेऊन लाखोंचा जनसमुदाय जमवणाऱ्या भोले बाबांच्या सेवकांना कार्यक्रमस्थळी सुव्यवस्था राखण्यात यश आलं नाही, त्यामुळेच 121 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. चेंगराचेंगरीनंतर भोले बाबांबाबत अनेक खुलासे समोर येत आहेत. भोले बाबा आलिशान वाहनांच्या ताफ्यातून प्रवास करत असल्याचं समोर आलंय. पश्चिम उत्तर प्रदेशात त्यांचे 24 आलिशान आश्रम आहेत आणि तरीही बाबांचा दावा आहे की ते दानात एकही पैसा घेत नाहीत. असं असूनही त्यांची श्रीमंती थक्क करणारी आणि विचार करायला लावणारी आहे. भोले बाबा उर्फ सूरजपाल यांची कथा फिल्मी वाटते. 1999 मध्ये UP पोलिसांच्या कॉन्स्टेबल पदाचा राजीनामा दिला. लोकल इंटेलिजन्स युनिटचा राजीनामा दिल्यानंतर ते पाटियाली गावात आले आणि त्यांनी एक छोटासा आश्रम बांधला. बाबाने दावा केलाय की विश्वहरी भगवान विष्णूने त्यांना एक वेगळी शक्ती दिली आहे. त्यानंतर ते परिसरात साकार बाबा म्हणून ओळखले जाऊ लागले. नंतर त्यांनी आपलं नाव बदलून साकार विश्वहरी असं ठेवलं.
काळाच्या ओघात त्यांनी नारायण साकार विश्वहरी म्हणून स्वतःची स्थापना केली. मात्र भगवान विष्णूचा अवतार घोषित झाल्यानंतर त्यांचा फारसा फायदा झाला नाही, म्हणून त्यांनी आपल्या नावापुढे भोले बाबा जोडलं. ज्यांना भोले बाबा या नावानं भक्तांमध्ये प्रसिद्धी मिळाली. पश्चिम उत्तर प्रदेशात सर्पदंशावर वनौषधी उपचार करून ते प्रसिद्ध झाले. पुढे काही आजारांवर उपचारही सुरू झाले, त्यामुळे त्याला महिलांमध्ये खूप प्रसिद्धी मिळू लागली. सूरजपाल उर्फ भोले बाबा यांनी देणगी स्वीकारण्यापासून स्वतःला दूर ठेवलं, पण एका सामान्य कुटुंबातून आलेल्या या सैनिकाने ट्रस्टची स्थापना केली. ट्रस्टच्या माध्यमातून सूरजपालची प्रतिभा भोले बाबा म्हणून प्रसिद्ध होऊ लागली. यानंतर त्यांनी मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये आपला प्रभाव पसरायला सुरुवात केली. हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. बखर लाईव्हला सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो जरूर करा. धन्यवाद.